स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात घरातच 100 आणि 500 रुपयांच्या बनावट नोटा छपाई प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर पथकानं इचलकरंजीतल्या तिघा तरुणांना अटक केली आहे. अनिकेत विजय शिंदे वय 24, राहणार पंत मंदिर समोर मंगळवार पेठ, राज रमेश सनदी वय 19, राहणार भुईनगर शहापूर आणि शोएब अमजद कलावंत वय 19, राहणार परीट गल्ली गावभाग अशी त्यांची नावं आहेत. या कारवाईत त्यांच्याकडून 2,24,000च्या बनावट नोटा आणि 70,700 रुपये इतर साहित्य असा सुमारे 2,94,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या तिघांनी या बनावट नोटा कधीपासून बनवायला सुरुवात केली, तसंच त्या कुठं वापरल्या, अन्य साथीदार कुणी आहेत का याचा शोध घेतला जातोय. यातल्या तिघांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. बाजारात बनावट नोटा खपवण्याचं प्रमाण वाढलं असल्यानं नोटा छपाईत सक्रिय टोळ्यांचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षकांनी दिले होते. त्यानुसार तपास सुरू असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार संतोष बर्गे आणि प्रदीप पाटील यांना इचलकरंजीतल्या नारायण टॉकीज परिसरात एक व्यक्ती बनावट नोटा विक्रीसाठी येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकानं बुधवारी रात्री सापळा रचला. त्यावेळी अनिकेत शिंदे याला संशयावरून ताब्यात घेतलं. त्याची झडती घेतली असता त्याच्या खिशात काही बनावट नोटा मिळून आल्या. अधिक चौकशी केली असता त्यानं घरातच बनावट नोटांची छपाई करत असल्याचं सांगितलं. यामध्ये राज सनदी आणि शोएब कलावंत हे मदत करत असल्याचंही आणि ते घरात असल्याचं सांगितलं. त्यावरून मंगळवार पेठ परिसरातल्या पंत मंदिरासमोरील शिंदे राहायला असलेल्या घरात छापा टाकण्यात आला. यावेळी कलावंत आणि सनदी हे मिळून आले. तसंच घरातच बनावट नोटा आणि नोटा तयार करण्यासाठी वापरण्यात येत असलेलं साहित्य मिळून आलं. पथकानं या तिघांनाही ताब्यात घेतलं. या कारवाईत 500 रुपयांच्या 392 आणि 100 रुपयांच्या 282 अशा 2,24,000 रुपयांच्या बनावट नोटा मिळून आल्या. त्याचबरोबर प्रिंटर, नोटांसाठीचा कागद, 2 मोबाईल आणि इतर साहित्य असा 70,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या तिघांना गावभाग पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सपोनी सागर वाघ, उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार संतोष बर्गे, प्रदीप पाटील, वैभव पाटील, विशाल खराडे, योगेश गोसावी, गजानन गुरव, शिवानंद मठपती, परशुराम गुजरे, राजू कांबळे, अरविंद पाटील, समीर कांबळे, वैभव जाधव यांच्या पथकानं केली. गावभाग पोलिसांनी यातल्या 3 आरोपींना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास PSI Shrikant Waghmare करत आहेत.